नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. नागपूर जिल्ह्यातील तलाठी भरती दोन हजार तेवीसचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं निवेदन पत्र इथं जाहीर झालेलं आहे. तर काय आहे ते पत्र, याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. जिल्हा निवड समिती, जिल्हाधिकारी कार्यालय नागपूर यांची तलाठी पदभरती दोन हजार तेवीसबद्दलची सूचना इथे जाहीर झालेली आहे. तर महसूल विभागातील तलाठी संवर्गातील रिक्त पदे भरण्याकरिता टी सी एस कंपनीमार्फत सतरा आठ दोन हजार तेवीस ते चौदा नऊ दोन हजार तेवीस या कालावधीत ऑनलाईन परीक्षा घेण्यात आलेली असून ऑनलाईन परीक्षेत मिळालेले गुणांचे सामान्यीकरण नॉर्मलायझेशन माननीय प्र राज्य परीक्षा समन्वयक तथा अप्पर जमाबंदी आयुक्त आणि अतिसंचालक भूमी अभिलेख पुणे यांच्याकडून प्राप्त झालेल्या यादीचा आधारे तेवीस एक दोन हजार चोवीस रोजी जिल्हा निवड समितीची बैठक घेऊन दिनांक चोवीस एक दोन हजार तेवीस रोजी उमेदवारांचा प्रवर्गनिहाय निवड यादी व प्रतीक्षा यादी प्रतीक्षा यादी रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. निवड व प्रतीक्षा यादी प्रसिद्धीनंतर उमेदवारांची दाखले पडताळणीकरिता जिल्हा निवड समितीकडून कार्यवाही करण्याबाबत प्राप्त झालेल्या निर्देशानुसार निवड व प्रतीक्षा यादीतील उमेदवारांची उमेदवारांनी ऑनलाईन अर्जाची डाउनलोड केलेली प्रत तसेच सामाजिक व समांतर आरक्षण लागू असल्यास त्याबाबतचे मूळ प्रमाणपत्र व खालील कागदपत्रांचा एक संच घेऊन जिल्हाधिकारी कार्यालय नागपूर येथे दिलेल्या वेळापत्रकानुसार उपस्थित राहणं गरजेचं आहे. तर अर्जातील नावाचा पुरावा, वयाचा पुरावा, सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असल्याचं सर्टिफिकेट, आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीयाचं सर्टिफिकेट, नॉन क्रिमिलेयर, दिव्यांग असतील तर दिव्यांगाचं सर्टिफिकेट, माजी सैनिकाचं सर्टिफिकेट, खेळाडू आरक्षणाचं सर्टिफिकेट, अनाथ आरक्षणासाठी पात्र असल्याचं सर्टिफिकेट, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन याचं सर्टिफिकेट, एस एस सी नावात बदल झाल्याचा पुरावा आणि अधिवास प्रमाणपत्र डोमेसाईल तुम्हाला घ्यायचं आहे. उमेदवारांचे दाखले पडताळणी, त्याचा दिनांक आणि वेळ इथे जाणून घ्या. तर निवड यादी उमेदवार अराखीव, अराखीव ज्या विद्यार्थ्यांचा आहे त्यांचं एकतीस एक दोन हजार चोवीस सकाळी दहा वाजेपासून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन चालू होणार आहे. निवड यादी उमेदवार इतर मागासवर्गीय व ई डब्ल्यू एस यांचं एक फेब्रुवारीला सकाळी दहा वाजेपासून ही प्रोसेस चालू होईल. निवड यादी उमेदवार भजब, अज, विजा, इतर मागा अजा, विमाप्र तर या प्रवर्गातील विद्यार्थ्यांचं दोन फेब्रुवारीला सकाळी दहा वाजेपासून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. प्रतीक्षा यादीमधील अराखीव उमेदवार यांचं पाच फेब्रुवारी रोजी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. प्रतीक्षा यादीमधील इतर मागासवर्गीय व ई डब्ल्यू एस यांचं सहा फेब्रुवारीला सकाळी दहा वाजेपासून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल. आणि प्रतीक्षा यादीमधील अजा, अज, विजा, भजब, भजक, भजड, विमाप्र या प्रवर्गातील विद्यार्थ्यांचं सात दोन फेब्रुवारी सकाळी दहा वाजता त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. सो हे महत्त्वाचे अपडेट्स आहेत जे तुम्ही लक्षात घ्यायचे आहेत. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.